विरोधी पक्षांच्या पण भूमिका बजावाव्या लागलेल्या आहेत. तर आता तर आम्ही त्याच भूमिकेत आहोत, तर ती आम्ही भूमिका पद्धतशीर, नीट नेटकी, कुठल्याही दबावाला बळी न पडता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता प्रत्येक नगरसेवक आपापल्या विभागातला जे काही प्रश्न आहेत ते सक्षमपणे मांडतील, भांडतील मुंबईसाठी आणि मुंबईसाठी जे जे भल्याचं आहे ते ते आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहोत.
नाही, पण किशोरीताई, याआधी संजय राऊत असं म्हणाले होते, म्हणजे आता तुम्ही म्हणतात की मराठी उमेदवार आहे भाजपचा, त्यामुळे अपशकून करणार नाही, पण संजय राऊत असं म्हणाले होते की मुंबईवर भाजपचा महापौर होणं हा काळा दिवस ठरेल.
हो, बघा आता संजय राऊत हे नाही ना, बिनविरोध म्हणता येणार नाही.
म्हणजे तुम्ही बिनविरोध की म्हणजे समजा एका बाजूला तुम्ही म्हणताय की काळा विरोध आणि
नाही नाही, हा आता त्यांनी एक सूचक वाक्य वापरून भविष्य लोकांना दाखवलंय, भविष्य लोकांना कळेल आणि भविष्य या आधी येत नाही ना, वर्तमानात आम्ही जगलोय, आम्ही भूतकाळ खूप चांगला नीट करून ठेवलाय, त्यामुळे येणारं भविष्य काळा कसा असतो ते कळेल लोकांना.
काही उमेदवार न दिल्याने काही काही उमेदवार न दिल्याने शिंदेचं महत्व, महायुतीला, भाजपला शिंदेची गरज लागली होती, तर ते महत्व कमी करण्यासाठी तुम्ही उमेदवार दिला नाही.
नाही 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 पण
असं म्हणता येणार नाही. जे आमचे पक्षप्रमुख निर्णय घेतात त्या निर्णयाला काहीतरी बेस असतो, तो बेस आम्ही पकडलाय.
नाही पण किशोरीताई, एक विषय आहे, किशोरीताई एक विषय असा आहे की अरे अरे इथे ये ना, कुठे अरे तिथे कुठे आतमध्ये?
अरे अरे
एक मिनिट किशोरीताई, प्रश्न आहेत दोन तीन.
हिंदी घे ना, हिंदी पटकन.
किशोरीताई, एक आहे की रितू तावडे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांचं एक विधान असं आलेलं आहे की उबाठा नगरसेवकांचे किंवा उबाठाचे जे महापालिकेतली मंडळी आहे त्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं आम्ही बाहेर काढणार, आता आम्हाला कोणी थांबवू शकत नाही.
नाही काढाच, आम्ही समोरच उभा ठाकलेलो आम्ही आहोतच. आणि तुम्ही आम्हाला खरं म्हणजे जर सुरुवात ह्याच काळा दिवस आहे, सुरुवातच जर अशी असेल तर तुम्ही मुंबईचं काय हिताचं करताय? तुम्ही म्हणणार आणि तुम्ही सांगणार म्हणून होतं का? जर तुमच्याकडे केंद्रात चौदा पासून आहात, आता जे केंद्रात वाचतंय ना ते पहिला झाका, मग पुढचं बोला.
नाही नाही पण एक आहे एक आहे की मनसे कदाचित यासाठी कारले गेले की कदाचित मनसे कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदे शिवसेनेबरोबर गेलेले आहेत, नाशिकमध्ये ते शिंदे शिवसेनेबरोबर गेलेले आहेत, त्यामुळे जर मतदान झालं असतं मतदान झालं असतं तर मतदान झालं असतं एक मिनिट
मी कुठल्याही पक्षाच्या प्रमुखाच्या भूमिकेला बोलणार नाही.
अरे थोडं सरकव ना थोडा.
यार, प्रश्न तर विचारू द्या. अरे विचार एकच अरे काय करताय तुम्ही? नाही, नाही, एक विषय होता ताई की समजा जर मनसे कदाचित वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की स्वीकृत नगरसेवक पद जे अ, उबाठाला तीन पदं मिळणार आहेत.
तो पक्षप्रमुखांचा ऐका ऐका नाही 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 मी याच्यावर बोलणार नाही.
नाही नाही नाही, पण समजा जर मतदान झालं असतं तर कदाचित मनसेनं वेगळी भूमिका घेतली असती, म्हणून म्हणून कदाचित.
येऊ दे ज्याला आता पक्षप्रमुख दोन्ही राज म्हणजे आमचे राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील तो प्रत्येकाला मान्य करावा.
अरे बूम मत करो यार. नाही, पण आता तर आता तर मतदान होणार नाही.
आणि किल्लेदार किल्लेदार बोलतो हे होणार नाही.
जर तुम्ही उमेदवार दिलेला नाही तर ही निव- निवड बिनविरोध झालेली आहे.
Thank you.
Thank you sir.
गरीब मिळत नाही ना.
नाही, असं काही नाही.
गटनेता विरो नाही, असं काही नाही, उमेदवार येऊ शकतात.
नको.
गटनेता व्हायला पाहिजे होता.
आकडे मिळत नाही.
आकडे नाही मिळत आहेत ना. बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष.
आकडेच नाही आहेत ना.
असं नको व्हायला उद्या भाजपकडून बोलेल की आम्ही विचार केला असता पण त्यांनी अर्जच भरला नाही.